ते वन संदर्भात जाणून घेतलं, मात्र पाकिस्तानचं ऑपरेशन बुनियान उल मरसूस नाकाम ठरलंय... पाकिस्तानच्या चार एअरबेसवरती भारतानं हल्ला केलेला आहे... पाकिस्तानमधील दहशतवादी तळही उद्ध्वस्त केले... या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी माजी ब्रिगेडियर हेमंत महाजन हे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सर, आपण बघतोय भारत वारंवार पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देत आहे. पुन्हा एक मोहीम जी आहे ती हाणून पाडलेली आहे. चार एअरबेसवर हल्ला आणि दहशतवादी तळ उद्ध्वस्त. किती मोठं यश भारताच्या दृष्टिकोनातून?
नक्कीच ज्या बातम्या पुढे येत आहेत त्याच्याप्रमाणे जवळजवळ वीस तीस दहशतवादी मारले गेले असावे त्यांच्या लॉन्च पॅडवरती किंवा ट्रेनिंग कॅम्पमध्ये, आणि दुसरे जे इन्फिल्ट्रेशन करण्याचा भारताच्या आत प्रयत्न करत होते ते सुद्धा मारले गेलेले आहेत.
अटैक हुआ है नूर खान बेस पे, बिल्कुल घर के सामने अभी एक जहाज गुजरा है।
तर ही एक चांगली बातमी आहे. आणि याच्याशिवाय जे पाकिस्तानकडनं जेवढे तीनशे चारशे ड्रोन्स आत येण्याचा प्रयत्न करत होते, बहुतेक कायनॅटिक किंवा नॉन कायनॅटिक पद्धतीने त्यांना सुद्धा बर्बाद करण्यात आलेलं आहे.
भाईजान नूर खान बेस भाईजान नूर खान बेस में आके गिरा है। अटैक हुआ है नूर खान बेस पे, बिल्कुल घर के सामने अभी एक जहाज गुजरा है।
हे नक्कीच यश याच्यात काही डाऊट नाही आहे, परंतु हे लक्षात ठेवा, हे सगळं करताना भारतीय सैन्याला खास तर इन्फंट्रीला, म्हणजे जसं माझ्यासारखे लोक होते ते जे लढायचे त्यांना पुष्कळ रक्त सांडावं लागत आहे.
भाईजान नूर खान बेस में आके गिरा है।
आपल्याला कल्पना असावी की दोन महाराष्ट्रातल्या जवानांना वीरमरण आलेलं आहे.
ये अटैक हुआ है नूर खान बेस पे,
आणि खरं म्हटलं तर जो आपला म्हणजे आपण पाकिस्तानचं खूप नुकसान केलं याच्याविषयी काही डाऊट नको, परंतु आपले सुद्धा पुष्कळ कॅज्युअलिटीज झाल्या ज्या हळूहळू तुम्हाला कळतील.
भाईजान नूर खान बेस में आके गिरा है।
तर लढाई सुरू आहे आणि मला खात्री आहे की याच्यामध्ये आपल्याला अजून जास्त यश मिळेल.
अटैक हुआ है नूर खान बेस पे,
सर, आपण बघतोय दररोज रात्री खरं तर पाकिस्तानकडून या कुरापती ज्या आहेत त्या वारंवार सुरू आहे. सध्या पाकिस्तानच्या हातात काहीच नाहीये, पैसा नाहीये, क्षेपणास्त्र सुद्धा उद्ध्वस्त केली जात आहे, चायनाकडून घेतलेली क्षेपणास्त्र सुद्धा या ठिकाणी काही कामी पडत नाहीये, तरी सुद्धा पाकिस्तान आता आणखी किती पावलं अशी उचलू शकतो?
भाईजान नूर खान बेस में आके गिरा है। अटैक हुआ है नूर खान बेस पे, बिल्कुल घर के सामने अभी एक
पाकिस्तान हा पाकिस्तान हा अतिशय आत्मघातकी देश आहे. पैसे असो की नसो, त्यांचं प्रसिद्ध वाक्य की आम्ही गवत खाऊ म्हणून भारताशी लढत राहू, आणि तेच दाखवत आहेत.
भाईजान नूर खान बेस में आके गिरा है।
त्यांना जरी त्यांच्याकडे पैसे नसले तरी त्यांना चीनकडनं प्रचंड मदत मिळते आहे.
अटैक हुआ है नूर खान बेस पे, बिल्कुल घर के सामने अभी एक जहाज गुजरा है।
त्याच्याशिवाय काही मुस्लिम राष्ट्र आहे, खास कर तुर्कस्तान वगैरे, त्यांच्याकडनं ड्रोन्स मिळत आहेत. त्याच्यामुळे म्हणजे जर आर्थिक परिस्थिती खराब असली तरी त्यांची लढण्याची क्षमता ही शाबूत आहे आणि त्याप्रमाणे ते कारवाई करतायत.
भाईजान नूर खान बेस में आके गिरा है। अटैक हुआ है नूर खान बेस पे, बिल्कुल घर के सामने अभी एक जहाज गुजरा है।
तर मी अनेक वेळा म्हटलेलं आहे की ही लढाई चालू राहील आणि आपल्याला या लंब्या लढाईमध्ये पाकिस्तानची जी लढण्याची क्षमता आहे ती कमी करावी लागेल, दहशतवाद्यांना मारत राहावं लागेल आणि पाकिस्तानला एक म्हणजे वेगवेगळ्या
बेस के ऊपर अटैक हुआ है। भाईजान नूर खान बेस में आके गिरा है। ये अटैक हुआ है नूर खान बेस पे,
हम्म
पद्धतीने पाकिस्तानवरती प्रहार करून पाकिस्तानला धडा शिकवावा लागेल आणि त्याकरता अजून जास्त मोठे हल्ले
बिल्कुल घर के सामने अभी एक जहाज गुजरा है। नूर खान बेस के ऊपर
हम्म
भाईजान नूर खान बेस में आके गिरा है।
सुद्धा आपल्याला करावे लागतील, कारण जे सध्या होत आहे ते पुरेसं नाहीये. त्यामुळे पाकिस्तानची जी आक्रमक लढण्याची क्षमता आहे
अटैक हुआ है नूर खान बेस पे,
हम्म
अजून पुष्कळशी शिल्लक आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला अजून जास्त मोठी पावलंही उचलावी लागतील.
बिल्कुल घर के सामने अभी एक जहाज गुजरा है।
निश्चितच सर, पाकिस्तानने कितीही वार केले तरी त्यावर प्रहार मात्र भारत करणारच.
नूर खान बेस में आके गिरा है।
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अटैक हुआ है नूर खान बेस पे।
आणखी एक.